अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर भोगावती सहकारी साखर कारखान्यानं वाहतूकदारांबरोबर तोडणी ओढणी करार केले आहेत. मात्र हे करार प्रचंड संख्येनं झाल्यामुळं तो एक विक्रम नोंदवला गेलाय. येत्या गळीत हंगामामध्ये 6 लाख टन गाळप उद्दिष्ट पूर्ण होण्याच्या दृष्टीनं ही चांगली सुरुवात झाली आहे. त्यामुळे सभासदांनी भोगावती कारखान्यालाच आपला सर्व ऊस पाठवावा असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं. भोगावती सहकारी साखर कारखान्यानं अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सर्व वाहनधारकांना तोडणी ओढणीच्या कराराबाबत आवाहन केलं होतं. यापूर्वी हे करार भोगावती कारखान्याच्या मुख्य कार्यालयामध्ये केले जात होते. मात्र सध्याच्या संचालक मंडळानं हे करार कारखाना कार्यक्षेत्रातील 11 गटांवर करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार प्रत्येक गटावर उत्स्फूर्तपणे वाहनधारकांनी आपले करार नोंदवले. त्यामध्ये truck, double trolley tractor, single trolley tractor, single छकडी, डबल छकडी, टायर गाडी तसंच ऊस तोडणी मशीन या वाहनांचा सहभाग आहे. कारखान्याच्या इतिहासात एका दिवसामध्ये तब्बल 228 करार झाले आहेत. दरम्यान प्रत्येक गटावर करार करण्यासाठी येणाऱ्या वाहनधारकाचा परिसरातील ज्येष्ठ शेतकरी सभासद तसंच संचालकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. येत्या गळीत हंगामामध्ये 6 लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सर्वांनीच आपला ऊस भोगावती कारखान्याला पाठवावा असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलंय.
आणि यावर्षी आम्हाला सभासदांनी आणि तोडणी ओढणी वाहतूकवाल्यांनी मागचं जे प्रोत्साहनपर धोरण आम्ही त्यांच्यासाठी राबवलेलं होतं, त्याचा प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला दिसून आला आणि कारखान्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका दिवशी जवळजवळ 227 करार आमच्या कारखान्याकडे नोंद झाले. कारखान्यानं मागील गळीत हंगामातील सभासदांची बिलं आणि तोडणी ओढणी वाहतूकवाल्यांची बिलं वेळेवर दिलेल्याचं आम्हाला हे सर्व फलित या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि भविष्यामध्ये 6 लाखाचं टार्गेट पूर्ण करणं हे उद्दिष्ट साखर कारखान्यानं, संचालकांनी आणि सर्व तोडणी ओढणी वाहतूकदारांनी आणि सभासदांनी ठरवलेलं आहे.
पत्रकार परिषदेला कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील, शेतकी विभागाचे अधिकारी आणि संचालक मंडळ उपस्थित होते.